हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि तुम्ही बघताय छान मस्त असं वातावरण झालेलं आहे. खरं तर आहे ना आमच्या इथे, आता तुमच्या इथं कसं होतं माहिती नाही, पण आमच्या इथे ना बरेच दिवस झालं फक्त पावसाचं वातावरण होतं आणि अगदी थोडासा पाऊस आल्यासारखा करायचा की लगेच जायचा. म्हणजे अगदी आपण कपडे काढेपर्यंत, खालची फरशी ओली होईपर्यंत तर पाऊस गायब झालेला असायचा. आणि आता कालपासून छान असा मस्त पावसाचा फील येतोय. <laughs> काल पण आहे ना सकाळी आलता आणि नंतर दुपारी गायबच झालता, पण काल 4-5 वाजल्यानंतर जो पाऊस आलेला आहे ना तो असा रात्रभर टिकून राहिलेला आहे. आमच्या इथे याला मोर पाऊस किंवा मूर पाऊस असं म्हणतात, कारण की हा असा जमिनीत शेतात असा मुरला जातो ना हळूहळू हळू, तर तशा पद्धतीचा हा पाऊस आहे सध्या. आणि आता वाजलेले आहेत सकाळचे 6:15 6:30 झालेले आहेत आणि छान अशी ही सकाळ आहे. चला मस्त चहा ठेवूया. राधा बघा कशी आस्वाद घेतीये पडत्या पावसाचा. पावसाचा टिपका आता कमी झाला. आम्ही जेव्हा चहा ठेवला होता ना तेव्हा मोठा होता. राधिका म्हटली चला ताई मस्तपैकी बाहेर बसूयात. म्हटलं चल बाई.
बरी लाईट तर टिकली नाही तर
मगच गेलती.
गेलती बाई.
आमची लाईट एक सारख्या पंढरपूरच्या वाऱ्या करते, येती जाती येती जाती. इकडं बघ, इकडं बघ, रानू कसं तयार झालं दाखव ना इकडं.
आलो चालूच मी आलो.
रानूची पॅन्ट कसली आहे? एवढे खेकडे पाळले तू?
नाही जाणार मी. नाही पावसामुळे.
सैनी शाळेला दांडी मारली का? काय म्हणतोय तो?
बर म्हण.
बर.
सईने आज शाळेला दांडी मारली हे नाही सई? दांडी म्हणजे काय?
सुट्टी.
कशामुळं?
पावसामुळे.
नाही, आज आहे ना आता शनिवार पण होता आणि आज त्यांच्या शाळेमध्ये पतंग उडवण्याचा कार्यक्रम होता. कार्यक्रम म्हणजे काय करतात कसे मुलांना पतंग, हा फेस्टिवल, पण मुलांना असंच पतंग वगैरे उडवायला लावतात, मज्जा मस्ती असते.
फेस्टिवल. कॉम्पिटिशन होते आणि मला मला माहितच होतं मी जिंकणार.
पण ह्या पावसामुळं म्हटलं आता त्यांची पतंग पंचमी तरी कशी होती. आ
मला पतंग नाही.
आहे की तुला पतंग?
हा, माझं पतंग फाडून टाकलं.
तुला होय रानू?
हं.
बरं आपण आणू आणखी ना.
हा,
आज चहा
थांबा, थांबा, कुठं?
चहा तरी पिऊ आम्हाला.
आला
अरे किती थोडाच एकदाच एकदाच पिलो मी तर, अजून मला दोन वेळा चहा.
काकी, दोन ग्लास चहा आणले नानांना प्यायचंय.
कुठं यायचं बाबू?
दोन ग्लास एकदाच?
तुम्ही कुठं चालले?
काय झालं?
दोन ग्लास चहा.
तुम्ही दोन ग्लास पिल्या तर नाही झालं. तुम्ही एक टाइम चहा पिणार.
मला नाही. मला नाही ग.
मग
सई म्हणती नानांना आत्ताच पेलात, मग नाना म्हणले आणखी नाही पेलो. सई म्हणते दोन ग्लास आणा.
सईला आहे ना आज सुट्टी आहे आणि सुट्टी नाहीये, मग अशी जसं म्हटलं की तिनं आज दांडी मारली आहे, तर तिला आज दुकानी जायचंय आणि गिराईक करायचंय.
येऊ द्या मग.
उद्या सुट्टीच आहे की.
आधी ना.
ती शाळा शिकणार नाही, तिला दुकानदारीच टाकून द्यायचे.
तर मॅथ्स.
पहिलं कसं करायचे आई वडील, शाळा नाही शिकलं की माझ्या थांब तुला म्हशी घेऊन देतो, जसं आम्ही म्हणा थांब तुला दुकानच टाकून देतो. <laughs> की नाही सगळे? सकाळचे मला वाटते साधारण 9, 9:15 वगैरे झालेले आहेत आणि आई सकाळी सकाळी वरती आलत्या, त्यांनी शेंगदाणे भाजून आता परत खाली गेलेल्या आहेत. आई आमची वाट बघत बसत नाही, कारण की आम्हाला अर्थातच मग ते स्वयंपाक असतो किंवा पोरांना शाळेत जायचं असतं आणि इतर सगळी कामं असतात, चहा पाण्याची महत्वाची म्हणजे, तर त्याच्यामुळे वरती यायला वेळ लागतो. तर आई काही आमची वाट बघत बसत नाही, आई त्यांच्या हिशोबाने जे जे काही करायचं ते करून ठेवतात. तर तसंच आज त्या शेंगदाणे भाजून मग खाली गेलेल्या आहेत. आणि आता इथनं पुढं नियोजन करायचं की आज आपल्याला कोणते लाडू करायचे आहेत, कशा पद्धतीचे करायचे आहेत. तुमच्यासाठी म्हणून सांगते की जर तुम्ही पहिल्यांदा आपला व्हिडिओ बघत असाल तर आपण आहे ना निरनिराळ्या प्रकारचे लाडू आणि विविध मसाले विकतो आणि अतिशय उत्तम अशा क्वालिटीचे आपले सगळे पदार्थ असतात. पदार्थ कोणते कोणते आहेत आणि ते ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे त्याला व्हॉट्सअपला हाय करा, सगळी माहिती पुरवण्यात येईल. आणि आता सध्या तर काय झालंय माहितीये का, रक्षाबंधन आहे आणि रक्षाबंधन स्पेशल आपण गेल्या वर्षी सुद्धा तसंच केलं, तर यावर्षी सुद्धा आपण करत आहोत. बहिणींच्या ऑर्डर्स घेतो आणि त्या बहिणींतर्फे डायरेक्ट त्यांच्या भावांना राखी सहित सगळं म्हणजे त्याच्यामध्ये येतं. आपण जे ताटामध्ये मांडतो ना, मग त्या अक्षदा असू देत, सुपारी असू देत, राखी, कुंकू, ह्या सगळं असं छान असं पॅकिंग करतो आणि तुमच्या भावाला तुमच्या नावाने पाठवतो. तिथं कुठं माझ्या नावाचा आपण कसं म्हणतो लवलेशी नसणारे की मी पाठवलेले किंवा माझे आहेत, डायरेक्ट बहिणीकडून भावाकडे अशा पद्धतीचा आपण करतोय. जर तुम्हालाही तुमच्या भावाला राखी पाठवायची असेल, सोबत छान असे लाडू पाठवायचे असतील तर नक्की कॉन्टॅक्ट करा. काय होतं माहितीये का, म्हणजे सगळ्यांच्याच बाबतीत तेच होत असतं, जेव्हा घरामध्ये आपल्याला खूप काम असतं ना तर खूप सगळा पसारा आणि सगळा असा राडा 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 होतो. तर तसंच काहीच आहे ना माझं वरती झालेलं आहे लाडूच्या बाबतीत, की आता सध्या तुम्हाला जसं की मी म्हटलं लाडूच्या खूप सगळ्या ऑर्डर्स पेंडिंग आहेत सुद्धा आणि होत्या सुद्धा. म्हणजे काय झालं, ज्या लोकांनी गेल्या आठवड्यात लाडू बुक केलेत ना त्यांना या आठवड्यात मी देतेय. तर त्याच्यामुळे ना हा टेबल नव्याने ऍड केलेला, तुम्हाला मी म्हटलं होतं तो, पण ह्यांनी ह्यांचं ह्यांचं घेतला होता, पण झालं असं की तो ॲक्युरेट इथं मॅच होतोय. तर ह्याचं जे आहे इथलं वरचं जे आपण म्हणतो कलर आणि ह्या बॅकग्राऊंडचा कलर, तर तो सेम टू सेम आहे, तो लावायचा आहे इकडे आणि हा व्हाईट कलरचा लावायचा आहे इकडे. खाली जो नेलेला आहे तो इथं असा छोटासा टेबल होता, इथला काढून खाली नेलेला आहे आणि हा सगळा पसारा व्यवस्थित असा लावून घ्यायचा आहे. आज पण काम करायचंय, पण आज माझं घरातलं काम लवकर उरकलेलं आहे, तर त्याच्यामुळे ना म्हटलं आधी हे करून घेऊयात आणि मग नंतर पुढचं. कारण की काय होतं, आलं की ना हे असं डोळ्यासमोर असं थोडंसं गजगज गजगज दिसतं, मग ते असं छान नाही वाटत. तर म्हटलं आज अगोदर हे करूयात आणि नंतर ते. आणि तुमच्या माहितीसाठी सांगते, फक्त तेवढा टीप भरूनच काळा मसाला शिल्लक राहिलेला आहे आणि त्यातला आहे ना 5 किलोची तर ऑर्डर माझ्या बहिणीचीच आहे आणि त्यातली आता निम्मीच ऑर्डर, निम्माच मसाला राहिलेला आहे. तुम्हाला ऑर्डर करायचा असेल ना तर पटकन ऑर्डर करा, परत 3 ते 4 महिने मसाला तयार होणार नाही.
कांदा लसूण संपलेला आहे.
कांदा लसूण तर संपलेलाच आहे. धने पावडर, शाही गरम मसाला याला काही प्रॉब्लेम नाही, तो पावसाळ्यात सुद्धा तयार होतो. तो काय हलका गरम करायचा असतो, त्यामुळे कांडपात नेला तरीही चालतो. पण मिरची अशी सादळते, त्यामुळे ह्यात काही वाळतच नाही, त्यामुळे लवकर ऑर्डर करा करायचा असेल तर. कांदा लसूण तर सध्या नाही. आता हे आवरून घेतो. तर छान फायनली म्हणजे साधारण 1-1.5 तास तरी गेला बरं का ह्या सगळ्याला. तर जाऊ देत, गेला कामाचा गेला पण गेला, असू देत, व्यवस्थित सगळं स्वच्छ झालेलं आहे. आणि हे कसं वाटतंय नक्की कमेंट करून सांगा, कारण की अगोदर बघायला ना डोळ्याला असं थोडंसं बटबट दिसत होतं. आता छान सायलेंट आणि नीटनीटकं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जसं आम्हाला आवडतं तसं अगदी स्वच्छ असं हे दिसतंय. सेम अगदी तसंच आपल्या मसाल्यांच्या बाबतीत आहे, लाडूच्या बाबतीत आहे. याच्या अगोदर तुम्हाला सांगितलं न सांगितलं मला माहिती नाही, पण अर्थातच आमचं एकत्र कुटुंब आहे, त्याच्यामुळे आमच्या घरात वर्दळ जास्त असते. तर आम्ही लाडूचा कोणताही पदार्थ खाली करत नाही खालच्या घरामध्ये, सेपरेट अशा पद्धतीनेच वरच्या अशा प्रशस्त किचनमध्ये तुम्ही जे लाडू खाता ना ते तयार होतात आणि तेवढ्याच स्वच्छतेत तयार होतात बरं का. आपल्याकडे आपण कसं म्हणतो क्वांटिटीला जास्त महत्त्व नाही आहे, क्वालिटी जास्त आपण मेंटेन करायचा प्रयत्न करतो.
कितीही लाडूची ऑर्डर आली ना तरी बाबा नाही आता मला हे कंप्लीट करायचं, हे कंप्लीट करायचं असं नाही, माझं निवांत चालू असतं. कशामुळे की बाबा आपल्याला क्वालिटीशी कॉम्प्रोमाइज करायची नाही आहे. 2 दिवस भलेही लाडू तुम्हाला लेट जाऊ देत पण छान व्यवस्थित जाऊ देत. आता हे पार्सल्स आजचे नाही आहेत बरं का, आत्ता आम्ही काही तयार केलेले नाही आहेत, पॅक केलेले नाही आहेत, हे कालचे होते. आपण ज्यांच्या थ्रू तुम्हाला हे पार्सल्स पाठवतो ना त्यांची तब्येत काल बरी नव्हती, तर त्यामुळे त्यांनी दांडी मारली त्यांच्या ऑफिसला. मग त्याच्यामुळे म्हटलं चला असू द्यात, आता आजचे आणखीन तयार व्हायचे, मग पॅकिंग व्हायची आणि हे सगळे एकत्रितरित्या जातील. मग ह्याच्यासोबत आम्ही म्हणजे मी तुम्हाला पण नेईल, माझं पण थोडंसं काम आहे करमाळ्याला. तू कुठं चाललीस?
तुमच्या सोबत.
आमच्यासोबत? गटूड आहे तुझं?
हो, पंचमी आणायला.
पंचमीचं आणायला.
हा, लिस्टी आणणार आहे दुसरी लिस्टी आता आणि पण
बघा सई कशी तयार झाली आमची सई दिदी. हां हां बरं, गाडीत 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 उशीर झालेला आहे.
लिस्टी एक आणणार आहे, काजळ एक आणणार आहे, नेलपेंट एक आणणार आहे.
एवढं? रानू तू कशाला चाललाय सोबत? मी कुठं बसू आता?
हे काय?
आज मला जागा सोडली नाही का, तिकडे बसते मी, थांबा. आज बघा रानूला आणि मला मागं बसवलं आहे की नाही रानू? आता आपण कुठं असतो?
कोण मारायला?
पुढं. आज आमच्या जागेवर सई दिदी बसली आगाव, हो की नाही?
फुलं. आपला पार्सल पार्सल शिकलो.
हम्म, हम्म, हम्म. तू बंदूक घेऊन कशाला आलायस? आ
मला पाहिजे होती बंदूक. बंदूक.
अय, आणि कशा गोळ्या मारत होता तू? ठॉय ठॉय ठॉय. डॅडी कुठं गायब झाले रे?
तिकडं.
दरवाजा ओढून घे.
बरं बरं,
10 रुपये काढले. आणू का खायला?
काय खायला आणणार आहेस सय्या? रानू बस आता, इथं जागा झाली आहे, चल बस.
मामा, ते एक पिशवी दे. एक पिशवी दे इकडे.
काय नको, राहू देत माझ्याकडे.
मला दिले ते.
काय घेतलं रानूने? कांदा. कांदा खाणार आहेस तू? लसूण.
अरे मला काय ना कांदा, लसूण लसूण लसूण.
मला कळलं लसूण.
कसं छान वातावरण झाले मस्त पावसाळी. पावसाळ्यात पावसाळ्याचं वातावरण होणार ना?
नाही.
मग मग कसलं होणार? रानू का खुश आहे सांग बरं रानू तू.
वडापाव घेतला म्हणून.
हे वडापाव? वडापाव कुठं दिसला तुला?
सँडविच.
काय घेतले ते? मस्का पाव. काय आहे ते?
मस्का पाव.
मस्का पाव. हा.
मस्त.
आता परत आमचा एक स्टॉप इथं झाला, कारण की यांचं कसलं तरी काहीतरी प्रिंट होती, कसला नकाशा होता तो त्यांनी इथं प्रिंट करण्यासाठी टाकला होता. त्यामुळे आणखीन 10 मिनिट थांबलो.
ही आमची थांबलो.
तिसरा स्टॉप का?
हा. गणपती देवाला झाली करू ना.
काय काय काय?
गणपती देवाला.
देवाला.
गणपती देवा.
काय होतं ह्याच्यात? काय म्हणलं तुम्ही? कसला नकाशा?
सबस्टेशनचा.
ए नाही सही, तसं नाही उघडता येत. काय येतो का? मी म्हणलं उघडता येत नाही काय. हम्म, हम्म, हम्म. असा होय. नाही मग आपल्या नाही कामाचा.
सही काय नाही ना लक्ष देणार तुझ्या.
मग काय तर.
मला तितकंच उघडून दे. लोड आहे ना?
रोड आहे.
कोणचं ते लोड आहे?
मेहुण्याची गाडी घेऊन फिरता का? कारण की करमाळ्यातले रस्तेच इतके मोठे आहेत की चार चाकी आणू शकत नाही माणूस.
मग काय तर आणायचं पंचायत वगैरे.
आणि हे फ्रेंच ह्याचे किती झाले? दोन. बाई, हो, काय आणलंय रे डॅडीने? कबडा पार्सल काय असेल रे रानू? आता बाई.
कुणीतरी जल होत.
काय रानू त्याच्यात? बसतील की सगळे एवढ्यात?
ते बरं.
सय्या, सई कुठे गेली? पुढे गेली सय. ह्या बॅगा. सई तू कुठं बस. ए सई, खाली मॉपचं ते तुटलं ना, ते धरायचं हँडल नीट. मागं पुढं मागं पुढं करू नको, एकाच ठिकाणी कुठंतरी जागा पकड. राणा, ते डॅडींचे. हा. कितीला आहे हे? कितीला आहे म्हणलं?
हे 30 रुपयाला. त्यातली ही एक डिझाईन आहे.
सई कुठला आवडतंय?
कोणते हे दोन घे.
तुझी ती मैत्रीण म्हणली ना तिला, तिला ना बघ का.
बर.
मैत्रिणीला बर्थडेला गिफ्ट.
दाखव सय्या, हात वर कर.
कशाचा हिशोब चालू आहे? खर्च किती झाला बाहेर गेला?
खर्च हा आता खर्च तर काय होणारच. काल एक Comment आली माहिती का?
काय म्हणून?
काय मी लाडूचं काहीतरी सांगितलं होतं ना, तर काय लवकर दुसरा मजला चढवतात, पण त्यांना माहितीच नव्हतं काय की ऑलरेडी दुसरा मजला चढलेला आहे.
हां.
<laughs> तर असं काय नाही, आता व्यवसाय करायचा म्हणल्यावर अगोदर खर्च होणार आणि मग नंतर मग समजा जे काय आहे प्रॉफिट तो राहणार. तर आता आपण हे बॉक्स आणले आणि हे बॉक्स इथं लावून घेतले. खरं तर
नाही नाही, पैसा आपण लोकांकडनं आता समजा एक अमाऊंट घेतो, पण खर्च पण त्याच्या पाठीमागे भरपूर आहे. प्रत्येक गोष्ट एक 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 गोळा करावी लागते आणि चांगल्या पद्धतीनं चांगल्या क्वालिटीचं देण्याचा आपण प्रयत्न करतो.
बरोबर आहे. मग काय तर. आणि काय होतं माहिती का,
आता आपलं 99.99% म्हणजे पॉईंटमध्ये काय आवडत नाही.
थोडंफार शेवटी आम्ही पण माणूसच आहोत आणि माणूस म्हणूनच काम करतो, त्यामुळे कधीतरी होऊ शकतं असं तसं थोडंफार, पण शक्यतो तर नाहीच.
हां, तेच की.
हे म्हणते तसं 99.99% आम्ही 100% देण्याचा प्रयत्न करतो. तर तसंच आता हे बॉक्स आणले, लावून घेतले आणि सकाळी त्यासाठीच खरं तर स्वच्छता केली, कारण की म्हटलं बाई नवीन बॉक्स आणले ना इकडं तिकडं, ह्याच्यात पण आहे ना असे लॉसेस खूप असतात. जसं की हा बॉक्स आता हाच ना, नाही हा चांगला आहे, पण एक दोन बॉक्स फुटले होते गेल्या वेळेस आणि हा एक बॉक्स आम्हालाच 50 रुपयाला बसतो आणि मग ते आता एवढं तेवढं होत राहतच.
फुटतात. हां. तोच फुटलाय. हां, नाही ते टाकून दिले मग अशीच.
तर त्याच्यामुळे राखीचं पण आहे ना एक्स्ट्रा चार्ज आम्ही ह्यासाठी घेतो की बाबा राखी पण चांगल्याच आपण कसं म्हणतो क्वालिटीची, आता माझ्या हिशोबाने तरी मी चांगलीच क्वालिटी आणते आणि सोबतच त्याच्यासोबतचं जे रॅपिंग आहे ना ते पण विशेष वेळ देऊन करावं लागतं. आणि स्पेशल त्याच्यामध्ये आले आले कुंकू आहे, अक्षदा आहे, सुपारी आहे, ह्या सगळ्या गोष्टी खर्च करणं असं नाही म्हणणार, पण त्या प्रत्येक गोष्टीमागे पळावं लागतं माहितीये का. आमचं तर धड मोठं ते शहर पण नाही आणि खेडेगाव पण नाही आम्ही जिथं राहतो तिथं, तर त्याच्यामुळे ना असं वस्तू मिळतात पण त्या वस्तू मिळण्यासाठी आम्हाला खूप पळावं लागतं. तर त्याच्यामुळे मग असं वाटतं ना की बाबा हा मग ते चार्ज माझ्या दृष्टीने तरी योग्य राहतो. मग ती सुपारी वेगळीच गोळा करायची, तांदूळ वेगळं, ते सगळं अरेंज करायचं एका ठिकाणी आणि नंतर तुमच्यापर्यंत आणायचं.
आणि विशेष गोष्ट ह्या वेळेस मिळालं की त्या दुकानी ते मिळत नाही.
ते मिळत नाही. आमच्या इथलं विशेषतः एखाद्या दुकानात जर गेलात आणि तुम्हाला जे हवं ते मिळालं ना, आपण काय म्हणतो चला हा हेच पाहिजे, बरं आता कसा अंदाज घेणार किती काय, हा एवढं द्या, परत वेळेस आपण घेऊ, तर परत वेळेस गेल्यावर ते नसतंच. <laughs> तर आज राखी पण आणली, सईची पंचमीची खरेदी केली आणि अशीच इतर छोटी मोठी कामं केली. तर अशा पद्धतीनं हा होता आजचा ब्लॉग. कसा वाटला Comment करून नक्की सांगा. परत एकदा भेटूयात अशाच एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.